नमस्कार, मी नितीन सुभाषराव पाटील, राहणार सावरगाव डुकरे. मित्र हो, मी प्रिव्ही कंपनीचं पहिल्या फवारणीला सोयाबीनला प्रिव्ही कंपनीचं पंधरा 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 म्हणजे एन पी के असं एक लिक्विड याच्यामधलं एक खत म- आपण जे एकोणीसशे एकोणीस फवारतो त्याऐवजी मी पंधरा पंधरा एन पी के हे फवारलं आणि मला त्याचा रिझल्टसुद्धा तीन ते चार दिवसात अतिशय चांगला आला. ब्रँचेस, सोयाबीनवरचा पिवळेपणा जो आपण हे मा तणनाशक मारल्यामुळे पिवळेपणा आणि वाढ खुटली होती, त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट हा या प्रिव्ही कंपनीच्या पंधरा पंधराचा मला आलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये या हे लिक्विड फॉर्ममध्ये असल्याने आपल्याला जे एकोणीसशे एकोणवीसची आवश्यकता नाही आणि यामध्ये टॉनिक आहे, त्यानंतर अमिनो ॲसिडचा वापर केलेला आहे, तसंच व्हिटॅमिन आहे आणि महत्त्वाचा घटक म्हणजे शेतकऱ्यांसाठी सिलिकॉन. सिलिकॉनमुळे जी प- पकड असते आपल्याला स्टिकर वगैरे वापरायचं काम पडत नाही. तर या अतिशय चांगला रिझल्ट या फवारणीत मला सोयाबीनवर आला. त्याचबरोबर माझ्याकडे हळद असल्याने मी हळदीवरचा पिवळेपणासुद्धा या पंधरा पंधराने माझा अ- एकदम कमी झाला आणि अतिशय चांगलं लिक्विड फॉर्ममध्ये हे प- पंधरा पंधरा असल्याने शेतकऱ्यांनी नक्की याचा वापर करावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.